आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता हे बोल ऐक बच्चूबाई बोघवाच बघायला सरकार आपलं करत होतं आपल्याला सहकार्य करत नव्हतं म्हणून कळग मराठ्यांनी घराघरातून ठरवलं होतं मुंबईला जायचं आणि मुंबई जाम करायचं आता एक गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठे मुंबईला येणार होते आणि जाम पण करणार होते आणि केली पण सरकारने सहकार्य केलंय निकाल पहिलासा ठेवा सरकारने सहकार्य केलंय परवानगी दिली त्याबद्दल आपण काल परवा सरकारचे कौतुकही मोठ्या मनाने केलं पण आता सरकारने सहकार्य केलं बोलण्याच्या नंतर आता तुम्हाला पण सहकार्य करायचंय सगळ्यांनी स्वतः मिळून लावायचं मला येते शहराला बसायचंय त्यामुळं तुमच्यावर मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झालाय असा एकच शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला मिळालं पाहिजे ही जबाबदारी तुमच्यावर घेतली का जबाबदारी करायची नाही जबाबदारी समजली घेतली का त्यांच्या कुटुंबातीच तिसरा मुद्दा सांगतो तुम्ही राजकारणी पक्षाचा तुम्ही पदाधिकारी असेल मी बायका थोड खोट्या बातम्या बसील मुंबईत जायचं आपल्याला मुंबईत जामच करायची राऊंडर गाड्या नाही लावायच्या हवेवरच वाडायला व्हायच्या असं सांगाल आणि त्याचा राजकीय उद्देश अर्थ करून घेईल कोरोनाचा नाही जाम फरा करायची होती आपल्याला सरकार सहकार्य करीत नव्हतं त्यावेळेस आता सहकार्य केलं म्हणलं आपली जबाबदारी आहे सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करू पुन्हा एकदा सांगतो सहकार्य नाही केलं सरकारनं आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली पुन्हा तुम्हाला येत येत मला वाटतं सोमवारी मंगळवारी महाराष्ट्रातले सरकारनं सहकार्य नाही केलं पुन्हा मराठी तोडच्या संख्येन नाही करायला येणार आहेत आपल्या टप्प्यानुसार त्यामुळे तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा आरक्षणाची जबाबदारी माझा शांतते ड्रायव्हर्स सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची आता तुम्ही सगळ्यांनी एक काम केलंय इकडे ना तुम्ही जायला वेळ रोज सोडल्या तरी इकडे आला इथल्या प्रत्येक माणसाला आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायची पोलीस बांधव सांगते त्या ग्राउंडवर नेऊन लावायचं मग ते कितीही लांब असू दे एकही गाडी बोलत आता काम आहे स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचं तुम्ही जी नोंदणी काम ना मराठवा दोन घंट्यात पुन्हा मोठी निंदी झाली पाहिजे जबाबदारी तुमची आता मला बोलता येणार नाहीये उद्योगाला बसलं म्हणून मला एकही बातमी पाहायला आलेली पाहिजे तेव्हा पोलीस बांधव घेऊन नाराज झाला पाहिजे या ठिकाणी गाडी लावली या या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली आपण आझाद मारल्याला येणार होतो आपण आलो बऱ्याच जणांना वाटलं होतं काय ठेवून द्यायचं नाही मराठे माझ्या घालून बसले त्याच्या वेळा सरकार पुढचंही सहकार्य आपल्याला परवानगीचा देईल मान्य न्यायदेवता देईल सरकारच्या आता ते परवानगी देणार सरकारकडे आपण अर्ज केलाय वाटल्यास पुन्हा आता थोड्या वेळा आणखी अर्ज आपण करू जोपर्यंत मागण्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कायम सुरू राहील अशी बेमुदत आपण पवार नेत्यांना मागू शंभर टक्के खात्री आहे सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबईत आणलंय पोलीस बांधवांनी त्याला सन्मानानं मुंबईत आणलंय तसं सरकार परवानगी देऊन आणि मराठ्याच्या मार्गाची अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल आणि हेच करोड मराठी मुख्यमंत्र्यांच्या आणि सरकारच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकून महाराष्ट्रात जातील आमची सरकारला एकच विनंती आहे अंमलबजावणी करा हैदराबादचं गॅजेट लागू करून त्याची अंमलबाजावणी करा सातारा संस्थांचा गॅजेट हे सुद्धा लागू करून त्याची अंमलबजावणी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे जे केसेस पासून बलदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या अंबरबाज मी मुंबई सोडणार नाही हे मराठी घातलं तरी बलिदान द्यायला तयार पण माझा हटायला तयार शब्द आहे माझा तुम्हाला मी या समाजासाठी मैदानात येऊ मी मरण पत्करायला तयार पण हटायला तयार नाही एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन हट्ट झाली मला तिकडंच गाडी द्यायची सरकारने सहकार्य नाही केलं मग वाटत तेव्हा मला तिकडंच जायचं सरकार सहकार्य करताय तर मग आपणही सहकार्य करायचं काम कोणी प्यायची नाही दारू फिरून गाड्या कुणकडे घालू नका माया कानावर वाईट गोष्ट आली नाही पाहिजे पुन्हा तो शब्द वापरतोय माझ्या समाजाला खाली मान घाला लागण्याचं एक पाऊल उचलायचं नाही मराठ्यांचे मान खाली राहील असं एकही पाऊल मराठ्याच्या पाण्यामध्ये उचलायचं नाही माय बापू सगळं कुटुंब सोडून तुमच्यासाठी लढतोय है। ले। मी या समाजाला कुटुंबी मांडलंय मग तुम्ही जर माझ्या कुटुंबात येत मी जर तुमच्या कुटुंबातलाय माझा शब्द खाली पुढे द्यायचा नाही कारण मी तुमच्या खाली पुढे देत नाही कुटुंबा त्यावेळे तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होतं मी जर आजाद माझा नसतो आता मी आम्हाला पाहिजे काळजी आहे हे गुर झालं माझ्या समाजाला किंमत त्या पुरायला सांगतो समाजाने खूप आपल्याला पाचशे किलोमीटर समाज मिनटा मिनिटाला आपली खबर घेतोय समाजाला आशा आहे लढायला गेलेले पोरा आमच्या लेखाला विजय घेऊन येतील म्हणून तुमच्या ढेक्यात फक्त विजय ठेवा गोदळ गडबड नाही गाड्या हो वायच्या नाही पार्किंग मध्ये ठेवायच्या पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्किंग आहे बरोबर का उड्या आपले गणतो अधिकृत आहेत ना अधिकृत पार्क, पार्किंग पार्किंग आहेत त्याच्यामुळे तुम्हाला काही ताळण्याची गरज नाही पुढे पोलीस बांधव सुद्धा गाड्याचं रक्षण करतील मुंबई करायला त्रास धरावा पाहिजे जबाबदारी आपली महाराष्ट्रातून येणाऱ्या बांधवांनी रेल्वे रेल्वेला घरी आले पाच मिनिटाच्या अंतरावर आजाद नाही आले आणि तुम्ही जरी तुमचे पार्किंग जवळ कुठे असेल पाच पाच किलोमीटरवर दहा वीस किलोमीटर वर झालं तीस किलोमीटरवरच काय दोन किलोमीटर फक्त अरे बाबा साहेब आम्ही त्याच्यापेक्षा लांब दरतो जाऊ दे बरे वाशे बसे वाशे जो जोपा सकाळी जोबा सकाळी खाल्लं तुम्ही फक्त त्रास मुंबईकरांना द्यायचा कोणी नाही मला आता मी ऑपरेशन सुरू झालं टाळाला मला ब्रेन सुद्धा चालत नाही पण ही शब्द जरा हिताच होता समाजाचा या समाजाला आम्ही मोठं समजू नाही आपलं काम होत सरकारने सहकार्य नाही केलंय मुंबई जाम करून आणि या बादर पठेने करून दाखवली मराठ्याच्या प्रमाण आहे आता त्यांनी सहकार्य केलं आता आपण पूर्ण मुंबई एक ते दोन घंट्याच्या आत मोकळी झाली पाहिजे असा पटापट मनाने गाड्या काढून घ्यायच्या आणि पार्किंगच्या ठिकाणी पोलिसांनी विचारायचं पार्किंग साहेब कुठे पोलिस म्हणले पाहिजे चायला पहिले तर बाजू झिवत होतो तर केंद्र भागरून ती आणि आता पार्किंग विचारतो साहेब कुठे इतके सहकार्य करायचं सरकार आठ मोठ्या सिव्हिअर म्हणून पुढचा बोगापुर काय करायचं ते तर तुम्ही तुम्हाला काय आहे ना म्हणून पुन्हा एकदा सांगतो सगळ्यांनी शांत देत यायचे जायचे ज्यांना गावाकडे जायचं जिथला वाटा लावायला होतो त्यांनी वापस जा काही आणखीन वा सुभित असं कळायला प्रकडेच घेत पोटे आणखीन द्या पाक लाख लोक तिकडेच झालेला ज्यांना वापस जायचं ते वापस जा स्वरा लागले आणि आता जेव्हा आम्ही संदेश देत नाही ओके काय हरकत नाही मान्य केलं तुमचं ओके आता फक्त तुम्ही मी सांगितलेलं मान्य करायचंय मी सांगा शब्दाच्या जा पुढे जा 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 जायचं नाही समाजात वाटलं होईल गाड्या फक्त त्यांचा प्रॉब्लेम गाड आहे तीन जास्त ग्राउंड वर लावून पसरायचं खुशर पसरायचे तिकडे आता मी ऑफिसरला बसतोय सरकारला एकशे विनंती करतो नाही सरकार आणि मुख्यमंत्री साहेब आमची आतापर्यंत सहकार्य केलं तसं आमच्या अमरन उपोषणाची बेमुदत कायमस्वरूपी आम्हाला करून द्या हे एक आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार नष्टपासून आणखी करण्या ठिकाणी येणार अस दोन आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करायची तुम्हाला विनंती आहे इथं करोड लोक घेऊन आलो म्हणजे वीरत्नायब मुख्यमंत्री साहेब आंथिला तुमच्या

ज्ञान इंधनासाठी झालंय कोणी विसरू नका मित्र गरम समाजाला गुळ करू नका कोण काय सांगताय कोणाचा काय म्हणलंय याच शिका आपण शिकलो नाही आपण लोकांच्या बुद्धीला चाललो म्हणून आपल्या समाजाचा सत्तर वर्ष वाटलं काय मला धन्य विसरू नका फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला गुरु ताकद मागायची आपलं ठरलं होता मुंबईला जायचं आणि आम्हाला नोकोशा सुद्धा आझाद मैदानावरच करायचं त्याप्रमाणे आपण आज आझाद मैदानावर त्यामुळे आणि आमदाराने प्रश्न सुरू केलं आता तुमची काय जबाबदारी आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता हे बघ आहे बच्चूबाई बो गोळा गप्चू सहकार आपलं ऐकतलं आपल्याला सहकार्य करत नव्हतं म्हणून करोडो मराठ्यांनी घराघरातून ठरवलं होतं मुंबईला जायचं आणि मुंबई जाम करायची आता एक गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठे मुंबईला येणार होते आणि जाणपण करणार होते आणि केले पण आता आपल्याला सरकारने सहकार्य केलंय मी के काय बोलतोय लक्षात ठेवा सरकारने सहकार्य केलंय परवानगी दिली त्याबद्दल आपण काल परवा सरकारचे कौतुक आहे मोठ्या मनाने केलं नंतर आता तुम्हाला पण सहकार्य करायचंय पोलीस बांधव आणि सरकार जिथे पार्किंगची व्यवस्था करल त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतःहून गाड्या मिळून लावायच्या हो मला ओटेशराला बसायचंय त्यामुळं तुमच्यावर मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झाला असा एकच शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला मिळालं पाहिजे ही जबाबदारी तुमच्यावर घेतली हो। कसा जबाबदारी पदाधिकारी असल मी काय का थोडक खोट्या बातम्या बसील मुंबईत जायचं आपल्याला मुंबईत जामच करायची राऊंड गाड्या नाही लावायच्या हवे